श्री कानिफनाथ महाराज की जय. जालिंदरनाथ महाराज की जय. श्री मच्छिंद्रनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त भगवान की जय. जय देव जय देव जय नवनाथा व स्वामी नवनाथा, आरती ओ वाळू भावरती ओ वाळू सद्गुरुनाथा. जय देव देव कलिमध्ये अवतार नवनारायणचा, दाखिवला मार्ग साबरी विद्येचा, केला असे उद्धार अवघ्या जनांचा, कोण गाईल महिमा या नवसिद्धांचा.
जय
जय देव जय देव जय नवनाथा व स्वामी नवनाथा, आरती ओ वाळू भावर्ती ओ वाळू सद्गुरुनाथा. जय देव जय देव कलिमध्ये अवतार नवनारायणचा, दाखिवला मार्ग साबरी विद्येचा, अवघ्या जनांचा, कोण गाईल महिमा या नवसिद्धांचा.
जय केला असे उद्धार
जय देव जय देव जय नवनाथा व स्वामी नवनाथा, आरती ओ वाळू भावर्ती ओ वाळू सद्गुरुनाथा. जय देव देव भिक्षेच्या पात्रात झाले भरतरी, रेवणनाथ ते सर्वत्र भारी, चौरंगी अंघोळ कृष्णेच्या तीरी, वाटसिद्ध नागनाथ सर्पाच्या उदरी.
जय देव.
जय देव जय देव जय नवनाथा व स्वामी नवनाथा, आरती ओ वाळू भावर्ती ओ वाळू सद्गुरुनाथा. जय देव जय देव. चरणापासून झाले चरपटीनाथ, गर्भाची उत्पत्ती भागीरथीत, गणी गोपीचंद अडभंगीनाथ, पुढे चौरे सिद्ध झाले प्रगट. जय देव जय देव जय नवनाथा व स्वामी नवनाथा, आरती ओ वाळू भावर्ती ओ वाळू सद्गुरुनाथा. जय देव दे ऐसे हे नवनाथ प्रगट झाले, साबरी विद्येने जग उद्धरले, दत्त प्रतापे नर जिंकिले, गणेशनाथ त्यांना शरण आले.
जय देव.
जय देव जय देव व स्वामी नवनाथा, आरती ओ वाळू भावर्ती ओ वाळू सद्गुरुनाथा.
नवनाथा
जय देव जय देव. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे सदानंदाचा एकोट. ओम नमो आदेश. आज रंगपंचमी. रंगपंचमी म्हटल्यावर मढीची यात्रा. मढीमध्ये नेमकं काय आहे तुम्हाला आधी सांगतो. मढीमध्ये ओम चैतन्य कानिफनाथ महाराज यांची संजीवनी समाधी आहे. तसे त्यांच्या गुरुची समाधी शेजारी सावरगावला आहे. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथांची सुद्धा समाधी शेजारीच आहे. पाच सहा किलोमीटरचं अंतर आहे अंतर आहे. नवनाथांचं भ्रमण महाराष्ट्रामध्ये खूप होतं. जवळजवळ सगळ्या महाराष्ट्रामध्ये नवनाथांनी भ्रमण केलं. इतकी शक्ती होती त्यांच्याकडं. कानिफनाथांक कानिफनाथांचा जन्म गजकर्णातून झाला. गजकर्णातून ज्यांचा जन्म झाला त्यांचा जन्म जालिंदरनाथांनी त्यांना हातामध्ये घेतलं आणि बाळाचं नाव श्री कानिफनाथ ठेवलं. कानिफनाथ कानिफनाथांक सुद्धा खूप शक्ती होती. साबरविद्या त्यांची खूप होती. सर्व नवनाथांचं एकच आराध्य दैवत आईसाहेब, आई सप्तशृंगी माता. सप्तशृंगी मातांनी ज्यावेळेस श्री मच्छिंद्रनाथ वणीगडावरती गेले होते. त्यावेळेस आई सप्तशृंगी मातेने त्यांना साक्षात दर्शन दिलं व त्यांना संजीवनी मंत्र शिकवला. संजीवनी मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे, आज सुद्धा संजीवनी मंत्र म्हटला जातो, पण आजकालचे ढोंगी साधू संजीवनीचा उपयोग वाईट कामासाठी करतात. संजीवनीचा हा उपयोग वाईट कामासाठी केला नाही पाहिजे. धर्मकार्यासाठी, एखाद्याचं चांगलं करण्यासाठी त्यांचा उपयोग केला पाहिजे. आज आम्ही आमच्या घरी स आमच्या परिस्थितीप्रमाणे ओम चैतन्य श्री कानिफनाथ महाराजांचा समाधी सोहळा या ठिकाणी केलेला आहे. त्यांची आरती केलेली आहे, त्यांच्या गुरूंची आरती केलेली आहे. तुम्हाला कोणाला मढीला जाता नाही आलं, आपल्या संगमनेरमध्ये कानिफनाथांचं मंदिर आहे, नेहरू चौक इथे कानिफनाथांचं मंदिर आहे, खूप जागृत देवस्थान आहे. त्या ठिकाणी आज आज आजपासून त्या ठिकाणी सुद्धा पूजा होते. सकाळ संध्याकाळ दररोज पूजा असते. गुरुवारी खूप मोठी आरती असते कानिफनाथ मंदिरामध्ये. उद्या उद्या त्याच्यानंतर एक दोन दिवसांनी तिथे महाभंडारा असतो कानिफनाथ मंदिरामध्ये. आणि अजून तुम्हाला सांगायचं राहिलं तर संगमनेर खूप मानाच्या काठ्या जातात मढी येथे. मालदाडची काठी असेल, त्याच्यानंतर सुकेवाडीची असेल, त्याच्यानंतर डिग्रस मालुंद्याची असेल, निमोनची असेल, निमोनची काठी शांताराम बाबाई ती काठी नेतात. भरपूर आपल्या संगमनेरच्या भरपूर काठ्या मानाच्या असतात तिथं. आज सर्व काठ्यांना मान दिला जातो. ही जत्रा जवळजवळ पंधरा ते वीस दिवस चालते. ही जत्रा जास्त करून गाढवाच्या बाजारासाठी फेमस आहे. त्या ठिकाणी लांबून लांबून लोक गाढवं आणतात आणि त्या ठिकाणी जात पंचायतसुद्धा भरली जाते. आपण जे प्रकारे आपले खटले कोर्टात चालतात, त्या ठिकाणी नमडीमध्ये जात पंचायतीमध्ये खटले चालतात. जो जातीचा डिसिजन असतो तो सर्वांना मान्य करायला लागतो. खूप मोठी जत्रा असती. त्या ठिकाणी जवळजवळ महाराष्ट्रातून, अख्ख्या महाराष्ट्रातून, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात या चार ते पाच राज्यामधून नाथांच्या दर्शनाला लोक येतात. तुम्हाला ज्यावेळेस मढीला जायचं असेल, काय करायचं, संगमनेरहून अजून आधी कोलार भगवती मातेचं दर्शन घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर काचेचं मंदिर आहे सोनईला, तिथं आई साहेबांचं मंदिर आहे, खूप खूप आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. त्याच्यानंतर शनी शिंगणापूरचा सुद्धा टूर होतोय. शनी शिंगणापूरला शनी महाराजांचं मंदिर आहे. त्याच्यानंतर आपण पुढं गेलो मिरीला. मिरी असं गाव आहे भारतामधील, तिथं नऊशे नऊ नाथ एक खटे आले होते. ते नऊशे नऊ नाथ एक मिरी गावात आणि एक स्वर्गात, या दोन ठिकाणी एकत्र नऊशे नऊ नाथ झाले होते. त्याच्यानंतर आपलं पुढं गेलं मोठ्या देवीचं सुद्धा दर्शन होतं. मोठ्या देवीचं खूप जागृत देवस्थान आहे. त्याच्यानंतर अंधाळा महादेव, अंधाळा महादेव त्यांचं सुद्धा दर्शन होतं. त्याच्यानंतर मढी, मढीला जातो आपण, मढीचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर मच्छिंद्रनाथांचं सुद्धा दर्शन होतं. त्याच्या पुढं जवळजवळ दीडशे पावणे दोनशे किलोच्या अंतरावरती ओम चैतन्य श्री जालिंदरनाथांचं सुद्धा मंदिर आहे. अशा प्रकारे तुम्ही एका रूटला गेले, तुमचे सर्व नाथांचे दर्शन सुद्धा होतात. भगवानगडाचं सुद्धा दर्शन होतं. तिथं भगवानगडा भगवानगडामध्ये भगवान महाराजांची समाधी आहे. खूप आणि खूप तो रूट खूप चांगला आहे. जेणे फक्त जाताना दिवसा जायचं, रस्ता खूप खराब आहे, मागासलेला भाग असल्यामुळे थोडीशी भीती असते त्या रस्त्याला, त्याच्यामुळे जास्त जायचं असेल तर दिवसा जायचं. ओम चैतन्य श्री कानिफनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोल आई साहेब, आई सप्तशृंगी माते की जय. जय माता दी.